आधी शिवसेना, मग राष्ट्रवादी आणि आता काँग्रेसला ग्रहण लागलं ते पक्षफुटीचं. लोकसभा आणि राज्यसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठं भगदाड पडलं. मोठे आणि कट्टर मानले जाणारे काँग्रेसचे नेते महायुतीच्या पक्षांची वाट धरू लागले. काही दिवसांपूर्वीच मिलिंद देवरा यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला, त्यानंतर बाबा सिद्दीकी यांनी अजित पवार गटामध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर आता काँग्रेसचे कट्टर नेता आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण. चव्हाणांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. अशोक चव्हाणांनी पक्ष सोडताना आपण कोणालाही दोष देत नाही, वेगळा पर्याय हवा होता म्हणून राजीनामा दिल्याचं स्पष्ट केलं. पण चव्हाणांच्या या राजीनाम्यामागे कुठेतरी आदर्श घोटाळा असल्याची कुरकुर सुरू झाली आहे. तोच आदर्श घोटाळा ज्यामुळे त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या अशोक चव्हाणांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तो आदर्श घोटाळा नेमका काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. केंद्रातील मोदी सरकारनं काही दिवसांपूर्वीच लोकसभेत 2014 पूर्वीच्या अर्थव्यवस्थेसंदर्भातील एक श्वेतपत्रिका सादर केली. यामध्ये UPA सरकारच्या 10 वर्षांच्या कार्यकाळातील आर्थिक गैरव्यवस्थापनाबाबत भाष्य करण्यात आलं होतं. केंद्र सरकारने काढलेल्या या श्वेतपत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख देखील करण्यात आला होता. श्वेतपत्रिकेत या घोटाळ्याचा उल्लेख असल्यानंच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली का असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. आदर्श घोटाळ्याची अद्याप ट्रायल सुरू असल्याचं देखील या श्वेतपत्रिकेत म्हटलेले आहे. केंद्र सरकारनं काढलेल्या श्वेतपत्रिकेत UPA सरकारच्या काळात झालेल्या अनेक घोटाळ्यांचा उल्लेख आहे. यामध्ये काँग्रेसला घरघर लावणाऱ्या आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळ्याचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणात अनेक अनियमितता झाल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. रक्षाभूमी परियोजना अपार्टमेंट अलॉटमेंट प्रकरणात झालेल्या अनियमिततांशी संबंधित हे प्रकरण कोर्टाच्या ट्रायल स्टेजमध्ये असल्याचंही श्वेतपत्रिकेमध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण हा आदर्श घोटाळा नेमका काय होता? आदर्श हाऊसिंग घोटाळ्यात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना राजीनामा द्यावा लागला होता. या प्रकरणाबद्दल सांगायचं झालं तर मुंबईतील कुलाबा येथे महाराष्ट्र शासनानं आदर्श गृहनिर्माण संस्था स्थापन केली होती. एकूण 31 मजले असणारी ही इमारत युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांच्या विधवा आणि भारतीय संरक्षण मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात आली होती. मात्र सोसायटीच्या स्थापनेनंतर सगळे नियम मोडून या सोसायटीचे फ्लॅट्स अधिकारी, राजकारणी आणि लष्करी अधिकाऱ्यांना अत्यंत कमी किमतीमध्ये विकण्यात आले. एवढंच नाही, याच इमारतीतील 3 फ्लॅट अशोक चव्हाणांच्या निकटवर्तीयांच्या नावावर होते, ज्यातला एक फ्लॅट स्वतः चव्हाणांच्या पत्नीच्या नावावरती होता. RTIच्या माध्यमातून ही सगळी माहिती समोर आली आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. 2010 मध्ये हा आदर्श हाऊसिंग घोटाळा उघडकीस आला होता. याच आदर्श घोटाळ्यावरून भाजपने अशोक चव्हाणांवर सडकून टीका केली होती. मात्र आज याच अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. त्यामुळे आता आदर्श घोटाळ्याचं पुढे काय होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.